माझे वडील मला कंटिन्यू म्हणायचे, ज्या दिवशी तू पैसे कमवायला लागशील त्या दिवशी तुला पैशाची ताकद कळेल. आणि पैशाची ताकद मित्रांनो दोनदा कळते, एकदा पैसे असताना आणि एकदा नसताना. सर्वसामान्य कुटुंब, ज्या कुटुंबामध्ये वडापाव खायला पैसे नाही आहेत, किराणा भरण्यासाठी पैसे नाही आहेत, त्या कुटुंबाला जेव्हा सहा लाख रुपये लागतात, डॉक्टर सांगतोय, ते सगळे लोक मला म्हणले होते तू करू शकत नाही, तुला जमणार नाही, तुझ्या लाईफमध्ये आता काहीच राहिलं नाहीये, तू नाही होऊ शकत काहीच, हा तुझ्या वडिलांनी चाळीस वर्ष काम केलंय ते काही करू शकले नाही, तू काय करणार आहे. जो पाया है उसे खोया नहीं करते, जो खो गया है उसके ऊपर रोया नहीं करते. लेकिन दोस्तों, लाइफ में सफलता उन्हीं लोगों को मिलती है जो अपनी हालात पर रोया नहीं करते. Hi friends, myself Lala Todmal, proper Ahilyanagar. नगरपासून एक चाळीस किलोमीटर खेडेगावामध्ये जन्म झाला, सपराच्या घरामध्ये. ज्या घरामध्ये जर बघितलं तर लहानपणीपासून सगळे प्रॉब्लेम होते, ॲडजस्टमेंट लाईफ होती, कॉम्प्रोमाइज लाईफ बघितलं. ज्या गावामध्ये जर बघितलं तर चांगली लाईफ काहीच नाही भेटली ना, लहानपणी चांगली शाळा भेटली ना, चाल चांगले कपडे भेटले ना, चांगलं खायला भेटलं. कारण की मी बघितलं की ज्या घरामध्ये पैसे नसतात त्या घरामध्ये प्रॉब्लेम खूप असतात मित्रांनो. आमच्या वडिलांनी चाळीस वर्ष काम केलं, पण चाळीस वर्षामध्ये जर बघितलं तर त्यांच्या लाईफमध्ये ते कधीच चांगली लाईफ जगू नाही शकले. का तर घरामध्ये सगळ्यात मोठे प्रॉब्लेम मित्रांनो पैशाचे होते. पण लहानपणीपासून ऐ असं ऐकलं होतं की चांगलं शिकायचं, चांगलं बोलायचं, चांगलं शिक्षण घेतलं आणि चांगली नोकरी भेटते आणि चांगले पैसे भेटतात. जर बघितलं तर आमच्या गावामध्ये पहिली ते चौथीपर्यंत एक शाळा चेंज करावी लागली, चौथी ते सातवी, सातवी ते दहावी. आणि मित्रांनो दहावी नंतर जर बघितलं गावातून बाहेर पडलो होतो. का पडलो होतो तर म्हणतात ना की आईवडील जे काम करत आले तेच काम जर तुम्ही करत राहिले तर लाईफमध्ये तुम्हाला तेच भेटणार जे त्यांना भेटले. आणि तीच गरीब परिस्थिती, तेच बघितलेले लहानपणीपासून पैशाचे प्रॉब्लेम, ह्या प्रॉब्लेमला बदलण्यासाठी मित्रांनो गाव सोडलं होतं, नगरमध्ये आलो होतो. नगरमध्ये आल्याच्या नंतर जर बघितलं तर बारावी असेल, ग्रॅज्युएशनपर्यंत जे एज्युकेशन असेल नगरमध्ये केलं. जे माझं स्वप्न होतं त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कारण असं म्हटलं जातं प्रत्येक व्यक्तीच्या माइंडमध्ये काही ना काही स्वप्न असतं, काय पाहिजे आयुष्यामध्ये, काय बनायचं आयुष्यामध्ये, काही ना काही प्रत्येकाचा गोल असतो. माझा पण होता एम I D सीमध्ये परमनंट होणं, कारण की मला पहिल्यापासून एम I D C आवडायची, पण बघितलं नव्हतं ते लाईफ कसं असतं, काय असतं. माझे वडील मला कंटिन्यू म्हणायचे, ज्या दिवशी तू पैसे कमवायला लागशील त्या दिवशी तुला पैशाची ताकद कळेल. आणि पैशाची ताकद मित्रांनो दोनदा कळते, एकदा पैसे असताना आणि एकदा नसताना. तर नसतानाचे दिवस मी फार प्रचंड गरिबीचे बघितले. नगरमध्ये आल्याच्या नंतर पहिलं काम मित्रांनो लोकांचे पॅन कार्ड काढायचं काम केलं, कुरिअर वाटण्याचं काम केलं, त्यानंतर हॉटेलमध्ये पण काम केलं. तर त्याच एम I D सीमध्ये मित्रांनो first shift, second shift, third shift, पाच साडेपाच वर्ष मी जॉब केला, रक्ताचं पाणी केलं. पण पाठीमागं जेव्हा वळून बघितलं साडेपाच वर्षानंतर तर एक रेंटचा रूम होता, भाड्याचं घर आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये मी राहत होतो आणि एक जुनी सायकल होती. आणि अशा परिस्थितीत जेव्हा साडेपाच सहा वर्ष जॉब झाला त्यावेळेस एक कळालं की यार इथं फक्त गरजाच पूर्ण होत आहेत. फार स्वप्न घेऊन नगरमध्ये आलतो, पण साडेपाच सहा वर्ष जॉब केल्याच्या नंतर वेगवेगळे कामं केल्यानंतर समजलं की बाबा स्वप्न नाही इथं तर गरजा पण पूर्ण होत नाहीत.
कारण की साडेपाच सहा वर्ष जेव्हा पाठीमागं बघितलं तर लाईफमध्ये काहीच नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या लाईफमध्ये एक इन्सिडंट घडला. असाच मी पुण्याला आलो होतो आणि पुण्यात आल्याच्या नंतर माझा ॲक्सिडेंट झाला. आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये जर बघितलं मित्रांनो तर सहा लाख रुपये खर्च झाले. म्हणजे ज्या कुटुंबामध्ये सर्वसामान्य कुटुंब, ज्या कुटुंबामध्ये वडापाव खायला पैसे नाही आहेत, किराणा भरण्यासाठी पैसे नाही आहेत, त्या कुटुंबाला जेव्हा सहा लाख रुपये लागतात, डॉक्टर सांगतोय की तुमच्या मुलाच्या पायामध्ये सेप्टिक झालंय, ऑपरेशन करावं लागतील, रोज दहा हजाराचं इंजेक्शन द्यावं लागेल, जिथं वडापाव खायला पण पैसे नाहीत. तुम्ही इमॅजिन करू शकता त्या कुटुंबाची परिस्थिती काय झाली असेल. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो सगळीकडून तुटलो होतो. मला असं वाटलं यार, डॉक्टरांनी जेव्हा सांगितलं की तुमच्या मुलाचा पाय कट करावं लागेल, सेप्टिक झालंय, एकोणीस वर्ष वय होतं माझं फक्त तेव्हा. आणि त्या दिवशी मला असं वाटलं यार की सगळं संपलंय आता, लाईफमध्ये काहीच नाही राहिलं. जे मोठे भाऊ होते त्यांना पण मी सांगितलं होतं की आता जगून काही फायदा नाही आहे. माझ्या लाईफचं जे गोल आहे, जे स्वप्न आहे, जे चांगले लोक आहेत, माझ्या वडिलांनी चाळीस वर्ष काम करू केलं ते काही करू नाही शकले, तर माझ्या ॲक्सिडेंट नंतर मी काय करू शकतो. आणि सगळीकडून तुटलो होतो मित्रांनो, सगळीकडून अंधार होता. त्यावेळेस मी बघितलं पैशाचे प्रॉब्लेम, त्यावेळेस नातेवाईक, मित्र, रिलेटिव्ह कुणाकुणाही हेल्प नाही झाले मित्रांनो. असं म्हणतात ना की रोने वालों के साथ कोई नहीं रोता, लेकिन हसने वालों के साथ सभी लोग हसते. अशा प्रॉब्लेममध्ये मित्रांनो जर परिस्थिती बदलायची असेल, त्या प्रॉब्लेममधून निघायचं असेल तर मला एका संधीची गरज होती. एक प्लॅटफॉर्म मला पाहिजे होता ही परिस्थिती बदलण्यासाठी. ते सगळे लोक मला म्हणले होते तू करू शकत नाही, तुला जमणार नाही, तुझ्या लाईफमध्ये आता काहीच राहिलं नाहीये, तू नाही होऊ शकत काहीच, हा तुझ्या वडिलांनी चाळीस वर्ष काम केलंय ते काही करू शकले नाही, तू काय करणार आहे. पण म्हणतात ना देव मंदिरातून येऊन मदत करत नाही, पण देव अशा लोकांना तुमच्या आयुष्यात पाठवतो, तुमच्यापर्यंत पाठवतो, ते तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी मदत करतील. आणि असेच एक देवदूत माझ्या लाईफमध्ये आले, ज्यांनी मला इंडस्ट्री दाखवली, direct selling industry मला दाखवली. अशा आमच्या सगळ्यांच्या मेंटॉर महागुरु डॉक्टर अशोकजी तोडमल सर यांना वंदन करतो मित्रांनो. इंडस्ट्री बघितली, सुरुवात केली, कारण की लहानपणीपासून कधीच ऐकलं नव्हतं. एकच माहीत होतं, पैसे कमवण्यासाठी एकतर जॉब करा, नाहीतर पैसे लावा, ट्रॅडिशनल business करा आणि पैसे कमवा. म्हणजे आज जर बघितलं मार्केटमध्ये काम करत असताना मित्रांनो, एकतर कधी ऐकलंच नव्हतं असे पैसे भेटतात. आणि जेव्हा सुरुवात केली, ज्या ठिकाणी कंपनी चांगली तर प्रोडक्ट चांगलं नव्हतं, काही ठिकाणी प्रोडक्ट चांगलं तर प्लॅन चांगला नव्हता, काही ठिकाणी प्लॅन चांगला तर लिगल नव्हती कंपनी, टॅक्सेस पे करत नव्हती, म्हणजे कुठं ना कुठं प्रॉब्लेम मित्रांनो होता. आणि म्हणतात ना की करिअर आपण खूप केअरफुली चूज करत असतो. आयुष्यामध्ये वेळ फार इम्पॉर्टंट आहे. म्हणतात की वेळ गेलेला, निघून गेलेला वेळ पुन्हा कधीच रिटर्न येत नाही. आणि अशाच परिस्थितीमध्ये मी चांगल्या कंपनीच्या शोधात होतो, चांगल्या प्लॅटफॉर्मच्या शोधामध्ये होतो मित्रांनो. अशा कंपनीच्या शोधात असताना मित्रांनो, ज्या दिवशी मला sunedge भेटली, डॉक्टर अशोकजी तोडमल सर भेटले, त्यांनी मला समजवलं डिटेल्स.
कारण का ह्या इंडस्ट्रीमध्ये येण्याच्या अगोदर माझ्या डोक्यात फक्त सात आठ हजार रुपये कमवायचं नॉलेज होतं. पण या इंडस्ट्रीमध्ये जेव्हा आलो त्यांनी माझे विचार बदलले. मला सांगितलं की येस सर, तुम्ही पण या इंडस्ट्रीमध्ये health वेल्थ happiness मिळू शकता. आणि त्या दिवशी मला त्यांनी विश्वास दिला, तुम्ही पण या इंडस्ट्रीच्या माध्यमातून स्वतःचं घर घेऊ शकता, कार घेऊ शकता, फॉरेन ट्रिप अचीव्ह करू शकता, लाईफमधले सगळे ड्रीम कंप्लीट करू शकता. हा विश्वास मला सरांनी दिला. मी ट्रस्ट ठेवून या इंडस्ट्रीला सुरुवात केली. आणि आज जर बघितलं तर ज्या दिवशी या इंडस्ट्रीचे प्रोडक्ट मी वापरले, ह्या प्रोडक्ट मला जबरदस्त आवडले. health मध्ये आमच्या घरामध्ये फार इश्यू होते, प्रोडक्ट ज्या दिवशी वापरले रिझल्ट आले. आणि रिझल्ट आल्यानंतर मला असं वाटलं की यार आज जर बघितलं तर आज केमिकलचे प्रमाण प्रचंड वाढत चाललेत, सर्वसामान्य व्यक्तीचा सगळ्यात मोठा पैसा आरोग्यावर खर्च होत चाललाय, हॉस्पिटल वाढत चाललेत, मेडिकल वाढत चाललेत, तर का नाही लोकांना पण आपण दिलं पाहिजे. आज असं एक घर सापडणार नाही मित्रांनो की त्या घरामध्ये काही health प्रॉब्लेम नाही. आणि असं म्हटलं जातं की health is your wealth. आणि जे प्रोडक्ट मी वापरले, ज्या प्रोडक्टचा मी रिझल्ट घेतला मित्रांनो, तेच प्रोडक्ट मी लोकांना शेअर करण्यासाठी सुरुवात केली. बघा आज लोक गुटखा विकतात, दारू विकतात, सिगरेट विकतात, ॲडव्हर्टाईज करून करोड रुपये कमवतात. म्हणलं आपण एवढं भारी प्रोडक्ट देऊन पैसे का नाही कमवू शकत? आणि मित्रांनो हे प्रोडक्ट शेअर करायला सुरुवात केली. मागच्या पाच वर्षामध्ये जर बघितलं तर माझं टोटल अँड टोटल इन्कम दोन करोडपेक्षा जास्त इन्कम या इंडस्ट्रीच्या माध्यमातून माझ्या घरात आलं. सातत्याने काम करत गेलो आणि पहिल्या काहीच दिवसामध्ये मित्रांनो बघितलं तर टू व्हीलरपासून सुरुवात झाला प्रवास, साडे अकरा लाख रुपयाची top model I twenty car घेतली. पहिलं स्वप्न पूर्ण झालं मित्रांनो. काम करत गेलो करत गेलो आणि बघितलं तर दुसरं स्वप्न माझं जे आहे, जी कार आज मी यूज करतोय, सत्तावीस लाख रुपयाची टॉप मॉडेल हॅरियर मित्रांनो. त्यानंतर लहानपणीपासून विमान कधी बघितलं नव्हतं, लहानपणी खालूनच विमान बघितलं होतं. पण आज या इंडस्ट्रीची ताकद, sunedge कंपनीची ताकद मित्रांनो ऑलमोस्ट जर बघितलं तर आज आठपेक्षा जास्त वेळा फॉरेनला जायचा चान्स भेटला, डोमेस्टिक टूर भेटले. त्यानंतर सुरुवात एका रेंटच्या रूममधून केली होती, पण आज ज्या घरात मी राहतो त्या घराचं किंमत पन्नास लाख रुपये मित्रांनो आहे. त्यानंतर बघितलं तर गोल्ड झाला. सुरुवात साडेसात हजार रुपये पगारापासून केली होती मित्रांनो. ह्या इंडस्ट्रीला स्टार्टअप केल्याच्या नंतर मित्रांनो पहिला चेक तेराशे रुपयाचा आला, नेक्स्ट चेक तीन हजार रुपयाचा आला, त्यानंतर चौथा चेक मला आठ हजार रुपयाचा आला होता. आणि हायेस्ट मित्रांनो या इंडस्ट्रीची ताकद मित्रांनो, हायेस्ट चेक या बिझनेसच्या माध्यमातून दोन लाख सत्तावन्न हजार रुपये चेक घेऊ शकलो. आज जर बघितलं तर सगळे स्वप्न पूर्ण झाले. एकट्याने केलं नाही मित्रांनो, तर अशा कित्येक लोकांना फॉरेनला घेऊन गेलो, कित्येक लोकांनी स्वतःचं घर घेतलं, स्वतःच्या कारमध्ये बसले. हे सगळे स्वप्न लोकांच्या माध्यमातून पूर्ण झाले. जर मी जॉब करत राहिलो असतो मित्रांनो तर काहीच लाईफमध्ये झालं नसतं किंवा लोकांच्या लाईफमध्ये पण मदत करू शकलो नसतो. पण आज मला प्राऊड वाटतोय की आज sunedge सारखी कंपनी, त्यानंतर बघितलं तर सिस्टम का गरजेचं आहे E S S I system मित्रांनो. जसं म्हणतात ना की बंदुकीची गोळी हाताने मारली तर माणूस मरणार नाही, पण बंदुकीत टाकून मारली तर माणूस मरल. प्रत्येक गरीब माणसाला यशस्वी व्हायचंय, पण सिस्टम नसतं, मार्ग नसतो. ज्या दिवशी मला E S S I भेटलं, कारण की मला काहीच माहित नव्हतं या इंडस्ट्रीविषयी, माझ्याकडे नॉलेज नव्हतं, लोकांशी कसं बोलायचं, काय बोलायचं, कारण माझ्या डोक्यात जे नॉलेज होतं ते एम I D सीतलं होतं मित्रांनो. या बिझनेसमध्ये आल्याच्या नंतर एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून जर बघितलं तर मला कसं बोलायचं, माझी पर्सनल डेव्हलपमेंट झाली. लोकांशी कसं बोलायचं माहीत नव्हतं, कसं नेटवर्क बनवायचं माहीत नव्हतं. या इंडस्ट्रीत आल्यानंतर मला एक समजलं की ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम समजलं. मी सहा वर्ष जॉब केला, साडेपाच सहा वर्ष एम I D सीत, पण मी एकटाच काम करत होतो. पण इथं आल्याच्या नंतर मला सरांनी सांगितलं की पॅसिव्ह इन्कम कशाला म्हणतात, नेटवर्कची ताकद काय असती, का नेटवर्क बनवलं पाहिजे लाईफमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मला सरांनी सांगितल्या, E S E S I system, ज्या सिस्टममुळे मित्रांनो जो एम I D सीतला व्यक्ती आज तुमच्यासमोर बोलतोय मित्रांनो, ही ताकद आहे E S E S I सिस्टमची. आज या सगळ्या गोष्टी लाईफमध्ये झाल्या, खूप मोठं परिवर्तन मित्रांनो लाईफमध्ये झालं आणि मला असं वाटतंय हेच परिवर्तन तुमच्या लाईफमध्ये पण होऊ शकतं. काम करो ऐसा की एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो की एक निशान बन जाए. जिंदगी तो सभी जीते दोस्त, लेकिन जिंदगी ऐसी जिओ की एक मिसाल बन जाए. तर या sunedgeमध्ये, या E S S आयमध्ये हंड्रेड पर्सेंट जे माझ्या लाईफमध्ये भेटलंय ते आपण तुमच्या लाईफमध्ये पण घेऊन येऊ शकतो. Thank you very much. Wish you health, wealth and happiness. Thank you.